लातूर जिल्हा परिषदचे अधिकारी भ्रष्टाचार करणाऱ्याला पाठीशी घालतात. बावलगावचे उपसरपंच व महिला ग्रामपंचायत सदस्या यांचे जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. चाकूर तालुक्यातील मौजे बावलगाव येथील मनरेगा योजनेअंतर्गत खोटे व बनावट ठराव प्रेसिडिंग घेऊन अवैधरित्या 27 गुंठ्यास मंजुरी देऊन वैयक्तिक शेततळ्यास शासनाच्या संपादित बुडीत क्षेत्रात दाखवून शासनाची लाखो रुपयांची फसवणूक, आर्थिक लुटमार केली आहे. मनरेगा योजनेतील भ्रष्टाचार दिनांक 24/4/2024च्या चौकशी अहवालानुसार दोषी अधिकारी व लोकप्रतिनिधी यांच्यावर विहित मुदतीत कार्यवाही न करणाऱ्या चाकूर पंचायत समितीचे तत्कालीन गटविकास अधिकारी वैजनाथ लोखंडे यांच्यावर तात्काळ निलंबन कार्यवाही करण्यात यावी. योजनेसाठी खोटे व बनावट ठराव प्रेसिडिंग देऊन फसवणूक करणाऱ्या सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी बावलगावचे उपसरपंच रमाकांत कांबळे व ग्रामपंचायत सदस्य सौ शीतल अमोल कलवले यांनी केली आहे.
शीतल अमोल कलवले, ग्रामपंचायती सदस्य. आमरण उपोषण, जिल्हा स्थळ परिषद लातूर, मौजे बावलगाव, ग्रामपंचायत चाकूर, जिल्हा लातूर येथील मनरेगा मनोरंजन अंतर्गत खोटे व बनावट ठराव प्रोसिजन घेऊन अवैधरित्या 17 गुंठ्यास मजुरी देऊन वैयक्तिक शेततळ्या शासनाच्या संपादित बुडीत क्षेत्रात दाखवून शासनाची लाखो रुपयाची फसवणूक करीत आर्थिक लुटमार केली. प्रकरणी शासनाच्या निदर्शनास आणून देऊनही कार्यवाही होत नाही नसल्यामुळे दिनांक 28/10/2025 रोजी आपल्या कार्यासमोर आमरण उपोषण करत आहे. सदर मनरेगा योजनातील भ्रष्टाचार दिनांक 24/4/2024च्या चौकशी अहवालानुसार दोषी अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्यावर विविध मुदतीत कार्यवाही न करणाऱ्या तत्कालीन गट विकास अधिकारी व वैजनाथ लोखंडे साहेब व चाकूर यांच्यावर तत्काळ निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी. सदर योजनेसाठी खोटे व बनावट ठराव प्रोसिडिंग घेऊन शासनाची फसवणूक करणाऱ्या सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे.
मी रमाकांत विश्वनाथ कांबळे, उपसरपंच, ग्रामपंचायत कार्यालय बावलगाव. माझ्या गावामध्ये चार पाझर तलाव आहेत.
त्या पाझर तलावामध्ये शेततळ्याचं काम ग्रामपंचायतीने खोदकाम केलं. त्या एका पाझर तलावामध्ये एक, एकामध्ये एका, एकामध्ये दोन, असे चार शेततळे खोदकाम केले आहे आणि 11,08,097 रुपयाचा एवढा भ्रष्टाचार केलेला आहे. तरी मी वारंवार त्यांनाच चौकशी मागणी केली. चौकशी झाली, चौकशी अहवाल आला, स्पष्ट आला चौकशी अहवाल की बाबा 11,08,097 रुपये रक्कम भरून त्याच्या नियमानुसार कारवाई करा म्हणून अहवाल दिले. अहवाल येऊन आज 2 वर्ष झाले, तर अद्याप कारवाई कुणावर झालेली नाही. तरी नंतर मी तिथं कारवाई पंचायत समितीला नाही नाही झाल्या, नंतर जिल्हा परिषदला आलो. जिल्हा परिषदला 6 महिन्यापासून फेऱ्या मारतोय, पण अद्याप कुणी कारवाईचं नावच घेत नाहीत. फक्त पत्रावर पत्र, पत्रावर पत्र करू, कुणावर करू, का करू, काय नाही, फक्त कारवाई करू असेच पत्र देतो मला. अद्याप कुठली कारवाई झालेली नाही.
कुणी अधिकारी आले होते का ना?
अधिकारी तर कुणी नाही येऊलेत. अधिकारी पत्र दिले, ती गोलमालच पत्र दिले जातात. 2 ते 3 दिवसामध्ये करू, 2 ते 3 दिवसात ते मिळेल तुम्हाला, असे गोलमालच दिले आहेत अधिकारी. पण कुणाचे अधिकारी त्यांनी बी स्पष्ट नाव घेत नाही की बा ह्या अधिकाऱ्यावर कारवाई होईल म्हणून असं नाव घेत नाही. फक्त त्यांनी कुणी पाठीशी घालण्याचं काम करतात अधिकारी लोक.
काय भूमिका आहे तुमची?
काही भूमिका नाही. मग त्याच्या आम्ही जोपर्यंत आम्हाला ही होत नाही, कारवाई होत नाही, तोपर्यंत आमची तो उपोषण सुटलं जाणार नाही. आज चौथा दिवस आहे आमचा उपोषणाला म्हटलं. आम्ही 3 दिवस अख्ख्या पाण्यामध्ये बसून होतो इथे.